मी सकाळी शाळेला गेलो होतो तेव्हा सर्व मुलांबरोबर ग्राउंडवर खेळत होतो. तेवढ्यात घाईघाईने मुख्याध्यापक आले आणि त्यांनी एक मोठी सुई हातात घेतली आणि एक सुंदर शिक्षिकेच्या छातीला टोचवली. तेव्हा असे काही घडले की ते पाहून तर सर्व मुले आणि शिक्षक हैराण झाले. अरे बापरे, सर्वांना हाच प्रश्न पडला होता की मुख्याध्यापकांनी असे का केले असावे. माझं नाव सूरज आहे. मी गावातच 10वीच्या वर्गात शिकत आहे. मी शाळेत शिकत असताना माझं मन कधीच अभ्यासात लागत नव्हतं, म्हणून मी खूप कमी मार्क्स घेत होतो. त्यामुळे माझे आई वडील मला खूपच बोलायचे, पण मला त्यांचं काहीच वाटत नव्हतं. माझं सगळं लक्ष दुसरीकडेच असायचं. पण मी शेतात खूप मेहनत करत होतो. शाळेला सुट्टी झाली की मी लगेच शेतात जाऊन काम करायचो. मी माझ्या वडिलांना शेतातील कामासाठी खूप मदत करत होतो. दरवर्षी आम्हाला चांगले उत्पन्न यायचे. माझे आई वडील मी एकुलता एक असल्यामुळे माझा खूप लाड करायचे. मी तर लाडाने येडा झालोय असं माझा मामा मला सारखं म्हणायचा. पण माझी आई म्हणायची की सूरज अजून लहान आहे. आई असं बोलल्यानंतर मला तर खूप हसू यायचं. मी मनात म्हणायचो की ह्यांना कुठे माहिती आहे माझी अंडरवेअर दर महिन्याला कशामुळे फाटते ते. नेमकं मी कशात लहान होतो ते तर मला कळतच नव्हतं. पण घरचे म्हणायचे की सूरज अजून खूप लहान आहे. माझ्या शाळेतील मुलगी साक्षी मला खूप आवडायची. जेव्हा मी अभ्यासासाठी पुस्तक घ्यायचो तेव्हा माझ्या मनात देखील फक्त साक्षीचा विचार असायचा. ती दिसायला खूपच सुंदर आणि कोमल होती. वर्गात तास चालू असताना माझी एक नजर तिच्याकडेच असायची. तेव्हा मला आमचे अशोक मास्तर खडू फेकून मारायचे. दिवाळीच्या सुट्टीनंतर आमच्या 10वीच्या वर्गावर एक नवीनच मॅडम आली होती. तिचं नाव कीर्ती मॅडम होतं. कीर्ती मॅडम दिसायला खूपच जाड होती. खरंच त्यांची छाती एवढी मोठी होती की ते पाहून तर मला खूप धक्का बसायचा. मी एके दिवशी कीर्ती मॅडमला विचारले की मॅडम, तुमची छाती एवढी मोठी कशी काय आहे? मॅडमने मला त्या दिवशी खूप मोठी शिक्षा केली. मला तर त्यांनी दिवसभर वर्गात सुद्धा प्रवेश करू दिला नाही. मी असं त्यांना काय विचारलं होतं? माझं काहीच चुकलं नव्हतं. मी तर त्यांना एक प्रकारची माहिती विचारत होतो, पण ती देखील मला कीर्ती मॅडमनी सांगितले नाही. कारण मी इतर लेडीजची छाती पाहत होतो, खूपच लहान असायची. पण कीर्ती मॅडमची छाती एवढी मोठी कशी काय याचाच मला खूप कुतूहल वाटायचं. शाळा सुटल्यानंतर घरी गेल्यावर मी तर त्याच विचारात होतो. मी विचार करायचो, कीर्ती मॅडम त्यांच्या ब्लाऊज शिवण्यासाठी किती कापड वापरत असतील.
कोण तयार करीत असेल त्यांचा ब्लाऊज, असे विचित्र विचार माझ्या मनात येत होते. कारण माझ्या आत्तापर्यंतच्या जीवनात मी एवढं मोठं कधीच पाहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी अचानक माझ्या लक्षात आले की अशोक सरांनी मला तर खूप मोठा अभ्यास दिला होता आणि मी त्यांनी दिलेला सर्व अभ्यास वहीवर लिहायचा विसरून गेलो होतो. आता तर शाळा भरत आली होती. माझ्याजवळ त्यांनी दिलेला अभ्यास करण्यासाठी कसलाच वेळ नव्हता. मग मी स्वतःला दोष दिला. मी तर त्या कीर्ती मॅडमच्याच विचारात होतो, त्यामुळेच माझा सर्व अभ्यास राहून गेला होता. शाळा भरल्यानंतर अशोक सरांनी मला अभ्यासाविषयी विचारले, पण माझ्याजवळ तर अभ्यास तयार नव्हता, म्हणून त्यांनी मला चांगलीच शिक्षा केली. त्यानंतर जेव्हा ही गोष्ट कीर्ती मॅडमला माहीत झाली की अशोक सरांनी मला शिक्षा केली आहे, तेव्हा कीर्ती मॅडम वर्गातच माझ्याजवळ आली आणि त्यांनी मला एक कॅडबरी दिली. ती कॅडबरी पाहून मी तर खूपच खुश झालो. त्यानंतर कीर्ती मॅडमनी माझ्याकडे काही पैसे दिले आणि म्हणाल्या की सूरज, तुला याचं काही पण खाण्यासाठी मिठाई घेऊन ये आणि येताना दुकानातून 2 फुगे घेऊन ये. मॅडमने सांगितल्याप्रमाणे मी लगेच माझी सायकल घेतली आणि गावात गेलो. गावात गेल्यानंतर मी मला खाण्यासाठी मिठाई घेतली व मॅडमचेही 2 फुगे घेतले. तेव्हा दुकानदाराने मला विचारले की सूरज, शाळेत फुगे कशाला रे? तेव्हा मी त्यांना म्हणालो की नवीन आलेल्या कीर्ती मॅडमने हे फुगे मला आणायचे सांगितले आहेत. दुकानात एक टोपीवाला माणूस उभा होता. तो म्हणाला की हा बहुतेक शाळेत काहीतरी प्रयोग असेल म्हणून तर फुगा मागवला असावा. पण मला त्या फुग्यांचं काहीच घेणं देणं नव्हतं. मला तर मिठाई मिळाली होती. माझं लक्ष अभ्यासाकडे कुठं होतं, म्हणून मी काही प्रयोग असो किंवा इतर काही असो, मी तर माझ्या कामाकडे लक्ष द्यायचो. माझे आई वडील मला बळच शाळेत पाठवत होते. मला काही शाळेची एवढी गोडी नव्हती. मी मिठाई आणल्यामुळे माझ्या तोंडाला पाणी सुटले होते. मला तर खूप घाई झाली होती. मी खाईल असं माझ्या मनात येत होतं. मी खूपच गडबडीने मॅडमकडे स्टाफ रूममध्ये गेलो. तेव्हा अचानक मॅडमची आणि माझी धडक झाली. मी तर हातभर उडूनच लांब पडलो. अचानक माझ्या तोंडातून एक शब्द निघाला, एवढा मोठा फुटबॉल मला कसं काय धडकला? मी असं बोलताच मॅडमला तर खूपच लाज वाटली. आधीच कीर्ती मॅडम खूप सुटलेल्या होत्या. असं बोलल्यामुळे मला देखील खूप वाईट वाटलं. मी त्यानंतर कीर्ती मॅडमला सॉरी म्हणालो. असेच काही दिवस निघून गेले. आदल्या दिवशी मी शाळेत गेलो नव्हतो म्हणून मला काय अभ्यास आहे ते माहीतच नव्हतं. हे विचारण्यासाठी मी आमच्या गावातच राहणाऱ्या विजय सरांच्या घरी गेलो. मी 2-3 आवाज देखील दिले, पण कोणीच दरवाजा उघडला नाही. म्हणून मी दरवाजावर हात मारला, तसा दरवाजा उघडला. मी परत सरांना आवाज दिला, पण कोणीच आतमधून उत्तर दिले नाही. म्हणून मी तसेच दरवाजा बाजूला सरकावून आतमध्ये शिरलो, कारण माझं अर्जंट काम होतं. मी अभ्यास विचारला नसता तर मला शाळेत खूप मोठी शिक्षा झाली असती. मी आतमध्ये गेल्यानंतर टीव्हीचा आवाज ऐकला. खूप मोठ्या आवाजामध्ये विजय सरांच्या घरात टीव्ही चालू होता.
कोणच काही बोलत नव्हतं, म्हणून मी हळूहळू त्यांच्या बैठक रूमपर्यंत गेलो. रूममध्ये बहुतेक खूप मोठ्या आवाजात टीव्ही चालू केलेला होता. मी रूमच्या बाहेरूनच सरांना आवाज दिला, पण तरी देखील कोणी माझा आवाज ऐकला नाही. मी तसंच रूममध्ये गेलो आणि पाहिले तेव्हा विजय सरांच्या मांडीवर कोणीतरी बाई बसलेली होती. विजय सर त्या बाईला प्लास्टिकच्या पुड्यातील चिप्स खाऊ घालत होते आणि ते दोघे मजेने टीव्ही बघत बसले होते. अधूनमधून विजय सर त्यांच्या मांडीवर बसलेल्या बाईची पप्पी देखील घेत होते. अचानक विजय सरांचे लक्ष माझ्याकडे गेलं तेव्हा ते खडबडून उठले. ती बाई तर मला पाहून पळतच दुसऱ्या रूममध्ये गेली. विजय सर मला खडसावून म्हणाले की, अरे सूरज, तू इथे कसा काय आलास? मी तर तुला बोलावले नाही. त्यावर मी त्यांना म्हणालो की, सर, मला कालचा अभ्यास विचारायचा होता म्हणून मी तुमच्या घरी आलो होतो. मग सर म्हणाले की, मला आवाज द्यायचा ना. मी म्हणालो, सर, मी तुम्हाला खूप वेळा आवाज दिला होता. मग विजय सरांनी मला जवळ बोलावून घेतले आणि म्हणाले, सूरज, हे 100 रुपये घे आणि येथे घडलेलं कोणालाही सांगू नको. मी मान डोलावली आणि हो म्हणालो. सर, अभ्यास. मी असं बोलताच विजय सर म्हणाले की, तू काळजी करू नको, तू अभ्यास न करता देखील शाळेत येत जा, तुला कोणीही शिक्षा करणार नाही. ते असं बोलताच मी तर खूप आनंदी झालो आणि पैसे घेऊन पळतच विजय सरांच्या घरातून बाहेर आलो. येतानाच मी किराणा दुकानातून खूप काही गोष्टी खाण्यासाठी घेतल्या. जे कधी मिळालं नव्हतं त्या मिठाई आता खाण्यात आल्या होत्या. मी तर घरी नाश्ता देखील केला नाही आणि डब्बा देखील घेतला नाही, कारण आज माझ्याजवळ विजय सरांनी दिलेले पैसे होते. आज तर मी खूपच मज्जा करणार होतो. मी माझ्या मित्रांना देखील खूप काही खाऊ खाऊ घातला. आज तर माझी चंगळच झाली होती. अशीच शाळेमध्ये दुपारची सुट्टी झाली. सर्व मास्तर लोक जेवण करत होते. दिवसभर खूप काही खाल्ल्यामुळे मला भूक नव्हती, म्हणून मी उगीच ग्राउंडवर इकडे तिकडे हिंडत होतो. मग मी असंच फिरत फिरत स्टाफ रूम जवळ आलो. असंच खेळत खेळत मी स्टाफ रूमच्या दरवाजाजवळ उभा राहिलो तेव्हा मला काहीतरी वेगळंच दिसलं. ते खूपच विचित्र होतं. नवीन आलेल्या कीर्ती मॅडमनी तर स्टाफ रूममध्येच त्यांचा ब्लाऊज काढला होता आणि आरशाजवळ उभा राहून त्या काहीतरी करत होत्या. कीर्ती मॅडमला तसं पाहून तर मला घाम फुटला होता. मला वाटत होतं की आजचा दिवसच कसा आहे कोणास ठाऊक. आज तर मला काहीतरी विचित्रच दिसत होतं. मी थोडा वेळ तिथेच थांबून कीर्ती मॅडमकडे पाहत होतो, कारण ते दृश्य पाहून माझं डोकं बधीर झालं होतं. मला तर काहीच कळत नव्हतं. तेव्हा कीर्ती मॅडमनी त्यांच्या पर्समधून एक फुगा काढला आणि टम फुगविला आणि तो फुगा घेऊन त्यांच्या छातीला लावला. तसेच दुसरा फुगा फुगवून देखील त्यांनी तसेच केले. दोन्ही फुगे टम फुगवून त्यांनी त्यांच्या छातीला जोडले होते आणि त्याच्यावरून त्यांनी एक ब्लाऊज घातला. मला कळत नव्हतं की कीर्ती मॅडम असं का करत आहेत.
मग मी तेथून बाजूला गेलो. शाळा सुटेपर्यंत माझ्या डोक्यात तोच विचार राहून राहून येत होता. शाळा सुटल्यानंतर मी घरी जाणार तेव्हा मला वाटलं की याविषयी मी अशोक सरांना सांगावे, म्हणून मी सर्व मुले घरी जाईपर्यंत शाळेतच थांबलो आणि अशोक सरांना हे सांगू लागलो. अशोक सरांना वेळ नव्हता. ते म्हणाले की बोल सूरज, जरा लवकर सांग, मला घरी जायचं आहे. मी अशोक सरांना म्हणालो की सर, मी स्टाफ रूमच्या दारात थांबलो होतो तेव्हा कीर्ती मॅडम फुगा फुगवून त्यांच्या ब्लाऊजमध्ये लावत होती. मी असं बोलताच अशोक सरांनी मला दोन फटके लावले. तेवढ्यात शाळेचे मुख्याध्यापक तेथे आले. मी असं बोललेलं त्यांनी मनावर घेतलं आणि ते मुख्याध्यापक कीर्ती मॅडमचे कागदपत्र तपासू लागले. त्यांना काहीतरी शंका आली होती. दुसऱ्या दिवशी मी शाळेत आलो. सर्व शिक्षक मुख्याध्यापक शाळेत आले होते. अचानक मुख्याध्यापकांनी एक मोठी सुई काढली आणि कीर्ती मॅडमच्या छातीला टोचवली. तेव्हा खूप मोठा आवाज झाला. कीर्ती मॅडमचे तर दोन्ही फुगे फुटले होते. सर्व शिक्षक आश्चर्याने पाहू लागले. मला सुद्धा खूप भीती वाटली. अचानक मुख्याध्यापक असे का वागले असावा हेच मला कळत नव्हतं. मग मुख्याध्यापकांनी सर्व शिक्षकांनी कीर्ती मॅडमला ऑफिसमध्ये बोलावले. मी देखील खिडकीजवळ उभा राहून सर्व काही पाहत होतो. सर्वच मुले ऑफिसच्या दारात उभा राहून आतमध्ये डोकावत होते. तेव्हा मुख्याध्यापक म्हणाले की कीर्ती मॅडम, तुम्ही तुमच्या जुळ्या बहिणीचे कागदपत्र वापरून येथे नोकरीला आला आहात. तुम्ही खूप मोठा गुन्हा केला आहे. तुमची बहीण शरीराने जाड होती, तिची छाती खूप मोठी होती, म्हणून तुम्ही तुमच्या छातीला फुगा लावत होता. तुम्ही तर आम्हाला फसवले आहे. तुम्ही नोकरीसाठी असे केले आहे. नोकरी मिळत नव्हती म्हणून तुम्ही आमच्या संस्थेला चुना लावला आहे. तुम्ही संस्थेला फसवल्याबद्दल तुम्हाला खूप मोठा दंड होऊ शकतो. मुख्याध्यापक असं बोलत होते आणि कीर्ती मॅडम म्हणजे कीर्ती मॅडमची जुळी बहीण कमल रडत होती आणि म्हणत होती की मला माफ करा, माझी बहीण कीर्ती एका कॉलेजच्या मुलाबरोबर पळून गेली आहे. आमच्या घरची परिस्थिती खूपच गरिबीची होती. एक वेळचे जेवण देखील भेटत नव्हते. त्यातच माझी आई खूप आजारी आहे. तिला दवाखान्यात दर महिन्याला खूप मोठा खर्च होतो, म्हणून मला असे करावे लागले. मला माफ करा साहेब. कमल असे हात जोडून मुख्याध्यापकांसमोर माफी मागत होती. त्यावर अशोक सर म्हणाले की कमल मॅडम, तुम्ही कीर्ती मॅडमच्या जुळ्यापणाचा फायदा घेतला आहे. तुम्ही असे करायला नव्हतं पाहिजे. तुम्ही येथे येऊन आम्हाला काही काम मागितलं असतं तर आम्ही तुम्हाला एखाद्या सेवकाचं काम दिलं असतं. तुम्ही तर चक्क फसवेगिरी केली आहे. तुमची परिस्थिती पाहून आम्ही तुम्हाला पोलिसांच्या हवाली करणार नाहीत. तुम्ही आता ही शाळा सोडून जा. मुख्याध्यापकांनी देखील त्यांना शाळा सोडून जायचे सांगितले. तेव्हा रडतच कीर्ती मॅडमनी त्यांची पर्स घेतली आणि शाळेकडे वळून पाहत कीर्ती मॅडम शाळा सोडून निघून गेली. जेव्हा कीर्ती मॅडम म्हणजे कमल मॅडम शाळा सोडून जात होती तेव्हा मला तर खूप वाईट वाटत होतं. कमल उर्फ कीर्ती मॅडम स्वभावाने खूप चांगली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.